नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. परतीच्या मान्सूनमुळे पावसाचा जोर वाढणार, तर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील पावसाचा जोर आता पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. परतीच्या मान्सूनमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. आज विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे हवामान असेल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊ. विदर्भासह मराठवाड्यात पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. आज हवामान विभागाने विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. या काळात शेतकऱ्यांना शेतमालाची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मध्य आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता. आज मध्य पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमधील काही भागात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच आज उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्येही पावसाची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. तसेच मुंबईतही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मुंबईसह उपनगरातही पावसाची शक्यता आहे. आज मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.